आपण सर्वजण रावणाला दुष्टाचे प्रतीक मानतो आणि त्याचा तिरस्कारही करतो दसऱ्याच्या दिवशी आपण रावणाच्या पुतळ्याचे दहन देखील करतो परंतु ही गोष्टही नाकारता येत नाही की रावण हा शक्तिशाली व विद्वान होता त्याला तंत्रविद्येचे पूर्ण ज्ञान होते म्हणूनच मृत्यूपूर्वी रावणाने लक्ष्मणाला जीवनाचे असे दहा धडे दिले जे जाणून घेणे कोणासाठीही वरदानापेक्षा कमी नाही रामायणात असे वर्णन केले आहे की जेव्हा रावण त्याच्या शेवटच्या काळात होता तेव्हा श्रीरामाने लक्ष्मणाला आपल्याजवळ बोलावले आणि सांगितले की रावण व्यवहारशास्त्र राजकारण आणि शक्तीचा जाणकार आहे अशावेळी जेव्हा तो जगाचा निरोप घेणार आहे तेव्हा तुम्ही त्याच्याकडे जा आणि जीवनाचे काही धडे घ्या जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी होईल आपल्या थोरल्या भावाच्या आदेशाचे पालन करून आदेशा लक्ष्मण रावणाकडे गेले जिथे रावणाने त्याला दहा ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या पहिली शुभस्य शीघ्रम कोणतेही शुभ काम त्वरित करावे रावणाने लक्ष्मणाला पहिला धडा देताना सांगितले की शुभ कार्यात कधीही उशीर करू नये कोणत्याही शुभ कार्याचा विचार होताच किंवा मनात विचार आला की ते लगेच करावे याच्या उलट अशुभ काम जेवढे टाळले जाते तेवढे ते, ते, ते योग्य असते जर लोक तुम्हाला कोणतेही काम करण्यास मनाई करत असतील तर ते काम करण्यापूर्वी तुम्ही पुन्हा एकदा विचार केला पाहिजे नाहीतर तीच अवस्था होईल जी आज माझी आहे दुसरी शत्रूला कमी लेखू नका रावणाने लक्ष्मणाला दिलेला दुसरा धडा हा होता की कोणीही आपला प्रतिस्पर्धी किंवा शत्रू कधीही आपल्यापेक्षा लहान किंवा कमी समजू नये रावणाने कबूल केले की श्रीराम यांना सामान्य माणूस समजणे ही त्याची सर्वात मोठी चूक होती जर तो त्याच्या अहंकारामध्ये चिरडला गेला नसता आणि जर त्याने श्री प्रभू रामाला स्वतःहून कमकुवत मानले नसते तर कदाचित तो जगू शकला असता तिसरी कधीही आपली गुपिते सांगू नका विद्वान रावणाने लक्ष्मणाला तिसरे ज्ञान देताना सांगितले की आपण आपले रहस्य कोणालाही सांगू नये जसे मी माझ्या मृत्यूचे रहस्य कोणाला सांगितले नसते तर आज मी मरम पावलं नसतो हे गुपितने माझ्या भावाला सांगितले होते पण त्याने हे गुपित श्रीरामाला सांगितले त्यामुळेच आज मी मृत्यूशयेवर झोपलो आहे चौथी शक्ती कमवा लक्ष्मणाला चौथा धडा देताना रावणाने सांगितले की माणसाने नेहमी आपली शक्ती कमवत राहिली पाहिजे त्यांचे तुकडे होऊ देऊ नका कारण या आपल्या शक्ती आहेत ज्यांच्या जोरावर आपण राज्य करू शकतो पाचवी नेहमी काहीतरी नवीन करा रावणाने पाचवा धडा शिकवला की माणसाने सतत नवीन शोध लावत राहावे मी माझ्या आयुष्यात खूप शोध घेतला सोने सुगंधाने भरण्याचा विचारही करत होतो पण त्याआधी माझी शेवटची वेळ जवळ आली आहे सहावी तपश्चर्याने सर्व काही मिळेल सहावा सर्वात महत्त्वाचा धडा देताना रावणाने सांगितले की कोणताही मनुष्य तपश्चर्याद्वारे काहीही साध्य करू शकतो जसे मला तपश्चर्या करून अनेक वरदान मिळाले होते त्याप्रमाणे माणसाने नेहमी तपश्चर्या किंवा कष्ट करत राहावे सातवी नियमित देवाची पूजा करा सातवा धडा देताना रावणाने सांगितले की माणसाने देवाची पूजा केलीच पाहिजे जसे मी भगवान शंकराची पूजा केली होती आणि त्यांच्या भक्तीमुळे मला इतके ज्ञान मिळाले होते ज जर माणसाला विद्वान आणि सामर्थ्यवान बनायचे असेल तर त्याने आपल्या एका इष्टदेवाची पूजा केलीच पाहिजे आठवी आयुर्वेदाचे ज्ञान असणे आवश्यक आहे रावण पुढे म्हणाला की माणसाला आयुर्वेदाचे ज्ञान असले पाहिजे कारण आयुर्वेद हे एक मोठे ज्ञान आहे ज्याद्वारे आपण आपले प्रथमोपचार किंवा शारीरिक समस्या स्वतः कमी करू शकतो नववी वचनबद्धता मजबूत असणे आवश्यक आहे रावण म्हणाला की माणसाने आपल्या आवडीबद्दल नेहमी खात्री बाळगली पाहिजे म्हणजे जर त्याने एखादे ध्येय ठेवले असेल तर ते साध्य करण्यासाठी त्याने सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजे वाटेत कितीही संकटे येवो पण माणसाने कधीच त्याच्या मार्गापासून दूर जाऊ नये आपल्या ध्येयाची आणि उत्कटतेची खात्री असलेल्या व्यक्तीला विजयी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही दहावी नेहमी शास्त्राचा अभ्यास करा शेवटचा धडा देताना रावण म्हणाला की या जगात धर्मग्रंथाहून मोठे ज्ञानाचे भंडार नाही ही आपली शास्त्रे आहेत ज्यात प्रत्येक प्रश्नाचे उत्तर सापडते म्हणूनच जर एखाद्या व्यक्तीला सर्वात जास्त ज्ञानी बनायचे असेल तर त्याने शास्त्राचा अभ्यास केला पाहिजे अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा